तर नमस्कार विद्यार्थी आणि माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण परत एक प्रश्न सोडवणार आहोत, तो म्हणजेच की आपल्याला काय करायचं आहे, अपूर्णांक शब्दामध्ये त्याला लिहायचं आहे. आता आपला शब्द काय आहे, 0.0725 हे सर्वात सोप्या अपूर्णांक स्वरूपात लिहिण्यास आपल्याला काय करायचं आहे, काय भेटेल आपल्याला निकाल भेटेल. तुम्हाला माहिती आहे की हे वरची जी संख्या असते ती काय असते, गुणक, आणि जी खालची असते ती छेद असते. ठीक आहे, यामध्ये जी आता x आणि y आपण जर घेतलं तर ही वरची जी आहे ती गुणक आहे आणि खालची जी आहे छेदक आहे. आपल्याला याला ना अशा रूपामध्ये करायचं, काय करायचं, 0.0725 आहे ना, ठीक आहे. आपण याला बघा आता किती शून्य हा पॉईंट जो आहे बिंदू, याला किती सरकावा लागेल, 1 2 3 4. 4 म्हणजे काय झालं, इथे 4 आलं, तर मग खाली काय येणार, 4 0 येणार आले. आता काय तुम्हाला माहिती आहे 5 ने गुणाकार होतो याचा, ठीक आहे. बघा 5 1 5 किती आले, 2 2 4 किती आले, 20 आले, 0 2 5 5 5 25 म्हणजेच की 145 आणि खाली किती येणार 2000. आता आलं, अजून 5 ने त्याचा जातो, म्हणजेच की आता बघा याला आणखी सोप्या रूपात करायचं आहे. 2000 आहे ना, 145 आणि हे किती येतं, 5 1 5 5 2 10, 10चा इथे किती आला, 2 आला, राहिले किती 4, 4 5 म्हणजे 45 किती येते, 5 9 45 म्हणजे इथे किती आलं, 9 आलं. ठीक आहे, आता हे किती 5 होतो का नाही, 4 5 4 5 किती 20. ठीक आहे, म्हणजेच की इथे किती आलं 4 आणि हे नंतरचे उरलेले किती 0 0. बघा असं आपल्याला कुठे उत्तर दिसते या फॉर्ममध्ये. ठीक आहे, म्हणजेच की 29 म्हणजे 29 भागीला 4 400 असं दिसतंय का? पहिल्या ह्याच्यात आहे का 29 भागीला 4000 आहे, 29 400, हा हे बरोबर वाटतं. दुसरं सी मध्ये काय 29 40 आहे आणि ती चौथ्या ह्याच्यात काय 129 400. आपलं ऑप्शन जे आहे मी दुसरे याने करतो, ठीक आहे, कलर चेंज करूयात आपण याला. तर आपलं ऑप्शन जे आहे ना ते आपलं बी हे जे आहे ते करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, अशाच रोजच्या व्हिडिओसाठी पास्ट इयर प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल the best तुमच्या तुम्हाला पेपरसाठी.